नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. वनराजच्या हत्येचा मास्टर माइंड somnath gaikwad नेमकं कोण आहे याविषयी आज आपण खोलवर चर्चा करणार आहोत आणि त्यासंबंधीची सगळी काही माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. काही दिवसांपूर्वी पुण्यात राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक आणि कुख्यात गुंड bandu andekar यांचे पुत्र vanraj andekar यांचा खून झाला. वनराज यांची सख्खी बहीण संजीवनी कोमकर आणि तिचा पती जयंत कोमकर यांच्या सांगण्यावरून गुंड somnath gaikwad आणि त्याच्या साथीदारांनी वनराज यांच्यावर गोळीबार करत कोयत्याने हल्ला केला. या हल्ल्यातच त्यांचा मृत्यू झाला. मात्र या प्रकरणानंतर somnath gaikwad हे नाव प्रचंड चर्चेत आलेलं आहे. सोमनाथचं समर्थन करणाऱ्या अनेक रील्स व्हायरल होत आहेत. हाच सोमनाथ उर्फ सोम्या गायकवाड नेमकं आहे तरी कोण हे आज आपण खोलवर चर्चा या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आंबेगाव पठार परिसरात गुंड somnath gaikwad याचं मोठं नाव आहे. somnath gaikwad हा पूर्वीचा andekar टोळीचा सदस्य आणि गुंड bandu andekar यांचा विश्वासू साथीदार होता. bandu andekar यांनी somnath gaikwad एक क्लब देखील टाकून दिला. मात्र bandu andekar यांचं वय झाल्यामुळे टोळीचे सूत्र आपल्याकडे यावीत किंवा पुण्यातील गुन्हेगारीत वर्चस्व गाजवण्यासाठी somnath gaikwad हा andekar टोळीपासून वेगळा झाला आणि स्वतःची टोळी सुरू केली. त्याच्या याच टोळीतील निखिल आखाडे नावाच्या गुंडाचा वर्षभरापूर्वी आंदेकरांच्या घराजवळ खून झाला. या खुनामागे andekar टोळीचा हात असल्याचा आरोप केला जात आहे. त्यामुळे निखिल आखाडेच्या खुनाचा बदला घेण्यासाठी somnath gaikwad अनेक दिवसांपासून andekar टोळीच्या शोधात होता. वनराजला संपवण्याचा प्लॅन अनेक दिवसांपासून तो करत होता. त्यातच संजीवनीचा दीर प्रकाश कोमकर याचा वनराजला संपवण्यासाठी फोन आला आणि गायकवाडला आयती संधी चालून आली. या संधीचा फायदा घेत त्याने सोमनाथवर हल्ला केला आणि अखेर वनराजला संपवलं. गुन्हेगारीत नव्या आलेल्या गुंडाकडून टोळीच्या म्होरक्याला किंवा त्याच्या जवळच्या व्यक्तीला संपवण्याचा पॅटर्न अनेक वेळा पाहायला मिळालेला आहे. तसाच काहीसा प्रकार या प्रकरणात देखील झालेला आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. मात्र सोमनाथला बदला घ्यायचाच होता तर मला किंवा माझा लहान मुलगा कृष्णराजला मारायचं होतं. वनराजचा गुन्हेगारीशी काहीच संबंध नसताना त्याला का मारलं, हा एक प्रश्न वडील bandu andekar यांच्याकडून विचारला जातोय. तर या प्रकरणामुळे पुण्यात somnath gaikwad या गुंडाची चर्चा मात्र मोठ्या प्रमाणात होत आहे हे नक्की. तर याविषयी तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया, धन्यवाद.